नमस्कार, टीच विथ शान्वीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुलं जेव्हा 4 ते 6 वर्षांची होतात त्यावेळी मुलांना जनरल नॉलेज म्हणून किंवा general awareness म्हणून एक सब्जेक्ट असतो, तर त्यामध्ये मुलांना काय काय शिकवलं जातं तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूयात की मुलांना जनरल नॉलेजमध्ये काय काय शिकवलं जातं. अभ्यासाव्यतिरिक्त ABCD किंवा मॅथ 1 2 3 अ आई हिंदी किंवा मराठी काय असेल ते, त्याच्या व्यतिरिक्त मुलांना शेप्स शिकवले जातात, शेप्सची ओळख करून दिली जाते. त्यानंतर टाईप्स ऑफ हाऊसेस, तर वेगवेगळे जे हाऊस असतात वेगवेगळ्या प्रदेशामध्ये त्यांची ओळख करून दिली जाते. जसे की इग्लू हे बर्फाळ प्रदेशातलं घर आहे, फोर्ट, हट म्हणजे झोपडी जुन्या काळात असायची, आत्ता नसते, पण मुलांना ते पिक्चर थ्रू सांगितलं जातं, माहिती करून दिलं जातं. अपार्टमेंट वगैरे, बिल्डिंग्स वगैरे हे मुलांना माहिती राहतं. हाऊस बोट आहे इथं, तर या पद्धतीने पाण्यातलं घर याचीसुद्धा, म्हणजे पाण्यात कशा पद्धतीने लोकं राहतात याचीसुद्धा माहिती दिली जाते. किंवा टेंट असेल, ज्यावेळी आपण फिरायला वगैरे जातो तर त्यावेळी तिथं कशा प्रकारे घर बांधून आपण तात्पुरतं राहू शकतो, टेंट, बंगलो किंवा कारवॅन, प्रवासाच्या वेळी या पद्धतीच्या घराचा वापर केला जातो हे मुलांना सांगितलं जातं. त्यानंतर फ्रूट्स हे रेग्युलर असतंच, अगदी नर्सरीपासून वेगवेगळे फ्रूट्स नेम मुलांना सांगितले जातात. त्याच्यानंतर व्हेजिटेबल्स हे कॉमन आहे, फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स हे इन जनरल सगळीकडे शिकवलं जातं अगदी नर्सरीपासून. त्यानंतर आहे ट्रीज, तर ट्रीजमध्ये वेगवेगळ्या ट्रीजचे पिक्चर देऊन त्यांच्यामध्ये फरक हे बघा, पाम ट्री आणि कोकोनट ट्री, तर यामध्ये मुलांना फरक सांगितला जातो आणि हे पिक्चर थ्रू मुलांना समजवलं जातं. त्यानंतर आहे our meal, म्हणजे आपण काय काय खात असतो, आपण काय काय खातो डेली, आपण किंवा आपल्या देशातल्या इतर राज्यातले लोक काय खातात, ते त्यांचा आहार कोणता असतो त्याविषयी माहिती दिलेली आहे, त्याचे पिक्चरसुद्धा दिलेले आहेत. त्यानंतर आहे toys, तर मुलांना त्यांचे खेळणे इंग्लिशमधून त्यांना काय म्हणायचं हे सांगितलेलं जातं इथं, हे सुद्धा आहे मुलांना. त्यानंतर नेक्स्ट इन the classroom, तर क्लासरूममध्ये ज्या काही वस्तू असतात, ब्लॅकबोर्ड असेल, chart, duster, eraser, pencil, book, desk वगैरे, तर ते सगळ्यांना इंग्लिशमधून काय म्हणायचं हे मुलांना शिकवलं जातं आणि मुलं ते लक्षातसुद्धा ठेवतात, डेली यूज करतात हे शब्द मुलं, त्यामुळे त्यांच्या ते हळूहळू लक्षात राहायला मदत होते.
त्यानंतर नेक्स्ट आहे थिंग्ज we wear, म्हणजे काय तर आपण जे कोणते कपडे घालतो, आता आपल्याकडे कोणते कपडे घातले जातात ते, त्याच्या व्यतिरिक्त आपल्या देशात वेगवेगळ्या ठिकाणी कोणते कोणते कपडे, जसं की जॅकेट काश्मीरमध्ये वगैरे घातलं जातं, तर त्या पद्धतीचे सुद्धा सगळ्या कपड्यांचे इथं पिक्चर्स दिलेले आहेत. स्वेटर आहे, टी शर्ट आहे, शॉल आहे, कोट आहे, साडी, जीन्स वगैरे सगळे, कुर्ती वगैरे सगळ्या कपड्यांची इथं ओळख मुलांना करून दिलेली आहे. त्यानंतर आहेत बर्ड्स. बर्ड्सचे सुद्धा नेम आणि पिक्चर विथ पिक्चर मुलांना शिकवले जातात. त्यानंतर फ्लावर्स, फ्लावर्स बर्ड्सचे चार्ट जनरली आपल्या घरात राहतात. त्यानंतर लीडर्स, तर आपल्या देशातले जे महान महान राजनेते होते किंवा पुढारी होते त्यांचेसुद्धा ओळख इथं मुलांना थोडक्यात करून दिलेली आहे, फक्त नावं. त्यानंतर इन the park, तर पार्कमध्ये जेव्हा मुलं जातात त्यावेळी तिथं काय काय खेळतात, कसे खेळतात, तिथल्या वेगवेगळ्या जे खेळायला असतं खेळणे वगैरे, तर त्यांना काय म्हणायचं त्याचंसुद्धा नाव इथं दिलेलं आहे, जसं की क्रिकेट, स्विंग, सी सॉ या पद्धतीने. आणि मुलं हे शब्द डेली यूज करतात इथं शिकल्यामुळे, हा फायदा होतो त्यांना. त्यानंतर आहे कार्टून वर्ल्ड. मुलं जे TV बघतात त्यात जे वेगवेगळे कॅरेक्टर्स असतात त्या कॅरेक्टर्सची सुद्धा इथे मुलांना ओळख करून दिलेली आहे. त्यानंतर आहे फेमस प्लेसेस ऑफ इंडिया. इंडियाचे जे फेमस प्लेसेस आहे, सगळ्यात फेमस महत्त्वाचं म्हणजे ताजमहल, की जे आपल्या आश्चर्यांमध्ये मानलं जातं ते आहे. त्यानंतर एलोवेरा केव्ज आहेत, सांची स्तूप आहे, गेटवे ऑफ इंडिया, असे बरेच जे काही फेमस फेमस प्लेसेस आहेत, मंदिरं वगैरे आहेत आपल्या देशातील मोठी मोठी, त्या सगळ्यांचे इथं पिक्चर दिलेले आहेत आणि मुलांना ते माहिती करून दिलेले आहेत, ओळख करून दिलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पीपल ऑफ इंडिया. तर यामध्ये बघा गुजराती, काश्मीरी, मराठी, तर या पद्धतीने वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या लोकांचा पोशाख आणि त्यांचं राहणीमान हे दाखवलेलं आहे की त्या लोकांचे कपडे घालण्याची पद्धत कशी आहे आणि राहणीमानाची पद्धत कशी आहे. थोडक्यात इन शॉर्ट राहणीमान त्यांचं कसं आहे हे दाखवलेलं आहे. कपड्यांवरूनच आपण एखाद्याला ओळखू शकतो की हा गुजराती आहे, हा काश्मीरी आहे, हा राजस्थानी आहे, हा मराठी महाराष्ट्रीयन आहे. तर या पद्धतीने सुद्धा त्यांना ओळख करून दिली जाते. त्यानंतर नेक्स्ट आहे टूल्स. तर आपण जे डेली काही हत्यारं वापरत असतो त्या हत्यारांना काय म्हणायचं ते सुद्धा इथं सांगितलेलं आहे. नेक्स्ट आहे पार्ट्स ऑफ कम्प्युटर. कम्प्युटर आता डेली यूजची वस्तूच झालेली आहे. मुलांना यातलं पण बऱ्यापैकी माहिती असतं, तरीसुद्धा कोणत्या वस्तूला काय म्हणायचं ते सुद्धा इथं दिलेलं आहे.
त्यानंतर आहे अजून फ्लॅग्स. तर वेगवेगळ्या देशाचे जे फ्लॅग्स असतात तर ते फ्लॅग्स कसे असतात, आपल्या इंडियाचा फ्लॅग कसा आहे, भूतानचा कसा आहे, पाकिस्तानचा कसा आहे, तर असे सगळ्या देशांचे फ्लॅग्स म्हणजे बऱ्यापैकी आपल्या जवळच्या आसपासच्या देशांचे फ्लॅग्स इथं दिलेले आहेत, जेवढे की मुलांच्या लक्षात राहू शकतात आणि थोडेफार मुलांना माहिती होणं गरजेचं आहे. अशा देशांचे फ्लॅग्स इथं दिलेले आहेत. त्यानंतर आहे युनिवर्स. मुलांना हळूहळू नेक्स्ट क्लासमध्ये युनिवर्सशी रिलेटेड काही टॉपिक असतात, तर त्याचं बेसिक मुलांना इथंच सांगितलं जातं आहे की युनिवर्समध्ये काय असतं, सन असतो आणि त्याच्याभोवती बाकीचे प्लॅनेट्स हे रोटेट करत असतात, तर ते कोणते असतात काय आणि आपण कोणत्या प्लॅनेटवर राहतो ते सुद्धा मुलांना इथं सांगितलं जातं. त्यानंतर नेक्स्ट आहे वंडर्स ऑफ वर्ल्ड्स. तर जगातले जे काही आश्चर्य मानले जातात ते आश्चर्य कोणते कोणते आहेत, त्यात पहिल्या नंबरला कोणता आहे, आपल्या देशातलं कोणतं आश्चर्य त्यात समाविष्ट केलेलं आहे ते सुद्धा मुलांना शिकवलं जाते. नेक्स्ट आहे किचन. आता किचनमध्ये जे डेली आपण ज्या वस्तू वापरतो त्या वस्तूंना काय म्हणायचं इंग्लिशमधून हे मुलांना इथं सांगितलेलं आहे विथ पिक्चर. त्यानंतर आहेत गॅजेट्स. तर घरात ज्या वेगवेगळ्या वस्तू असतात त्यांना काय म्हणायचं हे मुलांना इथं सांगितलेलं आहे विथ पिक्चर. मुलं यातले बऱ्याच वस्तू ओळखतात, एखाद्या दुसऱ्या वस्तूबद्दलच त्यांना सांगावं लागतं. इन जनरल यातलं सगळंच मुलांना ओळखू येतं. इन the library. आता लायब्ररीचा मुलांशी एवढ्या लहानपणी संबंध नसतो, पण त्यांना एक बेसिक माहिती म्हणून थोडंसं दिलेलं आहे की बुक्स, चेअर, बुक रॅक म्हणजे काय तिथं असतं, लायब्ररी म्हणजे नक्की काय असतं हे माहिती होण्यासाठी लायब्ररीचं पण पिक्चर दिलेलं आहे. आणि आता आहे मार्केट. तर मार्केटशी रिलेटेड की मार्केट म्हणजे काय आणि मार्केटमध्ये काय काय असतं. मुलं मार्केटमध्ये जातात पण तिथं कोणत्या ह्याला काय म्हणायचं हे मुलांना माहिती नसतं, तर ते इथं इंग्लिशमध्ये मुलांना दिलेलं आहे. आणि सगळ्यात लास्ट आहे फेस्टिवल्स. आपण जे वेगवेगळे सण सेलिब्रेट करतो किंवा आपल्या देशातले सगळ्यात महत्त्वाचे सण कोणते कोणते आहेत ते मुलांना इथं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा पद्धतीने मुलांना जनरल नॉलेजमध्ये या गोष्टी शिकवल्या जातात पूर्ण वर्षभरात. अशा पद्धतीने मुलं यातले बऱ्यापैकी लक्षात ठेवतात, याचा फायदासुद्धा मुलांना होताना दिसतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.